मला ना ही दोन माणसांमधली शांतता आवडत नाही अजिबात. तू बोल काहीतरी.
<laughs> मुंबईच्या लोकांना ना शांतता मिळाली तरी शांत राहता येत नाही. करेक्ट आहे. <laughs>
हां, हेही चालेल. वाद घालायच्या निमित्ताने का होईना, पण बोल.
चालेल. <clears throat> ए, तुला उकडत नाहीये?
मला सवय आहे.
हा, तू मुंबईची ना? तुमच्या मुंबईमध्ये फक्त दोनच ऋतू असतात, उन्हाळा आणि जास्त उन्हाळा. <laughs> ए, तू ताम्हिणी घाट पाहिलास? तुला ना एकदा घेऊन जातोच आमच्या ताम्हिणी घाटात. ओ, तुला सांगतो, यश चोप्रा होता ना, यश चोप्रा, त्यांना स्वित्झर्लंडला पण अशी निसर्गाची लोकेशन मिळाली नसती अशी एक एक लोकेशन आहेत आमच्या ताम्हिणी घाटामध्ये.
हो.
अरे आणि पावसाळ्यात तर <laughs>
ए, तू नरिमन पॉइंटला बसून मुंबईच्या मुलीला तांबडी घाटाच्या पावसाचं काय कौतुक सांगतो रे? हा,
मुंबईचा पाऊस, हा, जो दोन थेंब पडला की मुंबई बंद पडते तो. <laughs> पावसामुळे आमचं पुणं कधीच बंद पडत नाही.
पुणे फक्त लंच टाइममुळेच बंद होतं.
का राव तू, आ, आ, आपण काय दुसरी तिसरीतल्या मुलांसारखे भांडतोय आता? आ, आता असं काय राहिलं नाही, सगळं जुनं झालं. आता ना अर्ध मुंबई पुण्यात आणि अर्ध पुणे मुंबईत असतं. तुमचं हे हेच नरिमन पॉईंट आहे ना, इथून बोरिवलीला जायला जेवढा वेळ लागतो ना तेवढ्या वेळात हल्ली माणूस मुंबईहून पुण्याचा प्रवास करतो.
तुला पण जायचं असेल ना आता पुण्याला?
मी आज राहणार आहे उद्यासाठी. उद्या स्पेशल आहे. <laughs>
तुझ्या लक्षात आहे?
मग तुला काय वाटलं मी विसरलो? स्मरणशक्ती. पेशव्यानी एकदा ठरवलं की ठरवलं. किती वाजता निघूया?
कुठे?
फार्म हाऊसवर जायला.
ओ, मला वाटलं
तुला काय वाटलं?
कॅन्सल नाही का करता येणार उद्याचं?
का? Any problem?
तुझ्या आईला भेटणं डिफिकल्ट होणार आहे आता माझ्यासाठी.
अरे, आणि ती बिचारी तू येणार म्हणून खूप एक्साइट झाली आहे. <laughs>
गौतम, तू का करतोयस हे सगळं? मी तुला पुन्हा एकदा सांगते, आपलं समजा नाही जमलं, मी नाही लग्न करायचं असं म्हटलं तर?
तर मी दुसरी मुलगी शोधेन. पुढच्या वर्षी तिला घेऊन जाईन फार्म हाऊसवर. <laughs> <laughs> थट्टा केली ग. खरं सांगू, आपलं लग्न झालं नाही ना तर दोन महिने मी तुला खूप मिस करेन. मग कदाचित मला दुसरी मुलगी सापडेल आणि कदाचित माझं लग्न होईल. पण तू जर मला वेळेत नकार दिला नाहीस ना गौरी, आणि जर आपलं लग्न झाल्यावर तुला रिअलाईज झालं ना, तर मात्र माती होईल. आणि हाच प्रॉब्लेम होतो ना गौरी, आपण खूप उशीर करतो नकार द्यायला आणि मग आयुष्यभर लोकांच्या सुखी संसाराकडे बघत उदास होत बसतो. चर्चा होईल म्हणून नाही, पण कसं वागू नये म्हणून लोकांनी आपलं उदाहरण देऊ नये इतकंच बस.
काय चाललंय तुझं? अर्णवचा तीन वेळा फोन येऊन गेला. मावशीने सगळं सांगितलंय मला. किती वर्षाशी कन्फ्युज राहणार आहेस तू? Grow up Gauri, grow up. Gauri, नातं हे काय टीव्ही, फ्रीज किंवा वॉशिंग मशीन नाहीये ग. नात्यांसोबत काही गॅरंटी किंवा वॉरंटी कार्ड येत नाही. ते बिघडलं तर रिपेअर करावं लागतं, संपलं तर रिफिल करावं लागतं, आणि जुनं झालं ना तर रिफ्रेश करावं लागतं. यातलं तुला काहीच जमणार नसेल ना तर तू कोणासोबतही खुश राहू शकणार नाहीस. जशा गौतममधल्या तुला काही गोष्टी खटकतात तशा त्यालाही खटकत असतीलच ना. पण तो त्याचा इश्यू नाही करत, कारण तो प्रेम करतो तुझ्यावर. आणि हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. माझं माझ्या बेस्ट फ्रेंडशी लग्न नाही झालंय, पण ज्याच्याशी झालंय तो आता माझा बेस्ट फ्रेंड आहे. कळतंय का? तू कर अर्णवला फोन, पण मी जे काही सांगितलंय त्याचा विचार कर. हं?
अर्णव, फोन केला होतास?
हो. होतीस कुठे तू दिवसभर?
अरे
एनिवे, मी लंडनला चाललोय, पुढच्या महिन्यात परत येईन.
आणि माझं लग्न?
गौतमशीच करणार आहेस ना लग्न, की माझ्याशी? एकदा हो म्हण. आत्ता फ्लाईट सोडून परत येतो.
अर्णव,
गौरी, माझ्या परत येण्यामुळे तुझं कन्फ्युजन स्टार्ट झालंय आणि माझ्यामुळे तू आयुष्यातले निर्णय बदलावेस हे नकोय मला. म्हणूनच मी परत चाललोय, म्हणजे तुझे निर्णय तू मोकळेपणाने घेऊ शकशील.
तुझा निर्णय काही असला तरी मी मी प्रेम करत राहीन तुझ्यावर. आणि विचार बदललास तर मग एअरपोर्टवर रिसीव्ह करायला ये, आणि नाही आलीस तरी सुद्धा माझ्यासाठी तू तीच गौरी राहशील. Be happy.
ए, शालूवरचा ब्लाऊज आला का ग? ओ गुड. आणि आपल्याकडची पिवळी साडी रेडी आहे? त्याचा ब्लाऊज? <laughs> गौरी आहे इथे. हो अगं, बाकीचे ब्लाउजेस ट्राय केलेत तिने. हां हां, हे मी विचारते तिला. ओके ओके ओके, चल बाय. हां, मग काय ठरलं तुझं गौरी?
हं. मला काहीच कळत नाहीये.
अरे आता ठरलंय ना आपलं, घरातून निघताना गडवाल, हॉलवर गेल्यावर पैठणी आणि विधीच्या वेळेला दादानी दिलेली.
माऊस, साड्यांबद्दल नाही बोलत आहे मी. आयुष्याचं काय करू ते कळत नाहीये मला.
<laughs> तू जरासा जास्त विचार करत राहिलीस ना तर कायम अनमॅरिड राहशील माझ्यासारखी.
काय वाईट आहे मग?
<laughs>
तुझं काय वाईट झालंय लग्न न करता?
लग्न करून तुझ्या आईचं तरी काय वाईट झालंय? आणि काय ग, माझं काही वाईट झालंय की नाही तुला काय माहीत? तुला काय वाटतं मी सतत तुमच्याकडे काय येते? दिवस कामात कसाही निघून जातो, पण रात्री घरी आलं ना की रिकामा फ्लॅट अंगावर येतो.